आपण पाहत आहात इन गोवा 24 तास. काँग्रेस पक्षानं आत्माराम बर्वे यांची राज्य माहिती आयुक्तपदी नियुक्ती होण्यास तीव्र विरोध केला आहे. बर्वे हे भारतीय जनता पक्षाचे सक्रिय सदस्य असून ते मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांचे OSD म्हणूनही कार्यरत आहेत. काँग्रेसने ही नियुक्ती तात्काळ मागे घेण्याची आणि निर्णयावर पुनर्विचार करण्याची मागणी केली आहे. तसंच राज्यात पारदर्शकता आणि जबाबदारी सुनिश्चित करणाऱ्या स्वायत्ता आणि निपक्ष उमेदवाराची निवड करण्याचं त्यांनी आवाहन केलं आहे.
जो चीफ मिनिस्टराचो OSD आसलो, जो first hand front bench witness to all the scams, corruption आनी misgovernance happening in the state, हाका स्टेट इन्फॉर्मेशन कमिशनर म्हणून अपॉइंट करपाचो ताजे आमी निंदा करता. आमी मागणी करता चीफ मिनिस्टरा कडेन इमिजिएटली हे डिसिजन रिवर्ट बॅक करचें आनी नॉन पॉलिटिकल इम्पार्शियल मनशाक स्टेट इन्फॉर्मेशन कमिशनर म्हणून अपॉइंट करचो. आमचे स्पेसिफीक आमी आत्माराम बर्वेचेर एलिगेशन करना, आमी सिंपल सांगता, RTI act clearly mention करता, पॉलिटिकली कनेक्टेड मनीस आसपा जायना म्हणून. जर बीजेपीक जाय आत्माराम बर्वेक एकोमोडेट करपाक, ताका कितलीशीं महामंडळां मरे, GTDC आसा, GIDC आसा, जाल्यार तुमचे ते GSIDC आसा मुख्यमंत्र्या कडेन, ते ताका चेअरमॅन कर, आमकां कांय प्रॉब्लेम ना, because that is the prerogative of the chief minister. तुमकां बीजेपीच्या कोणाक करपा जाय थंय करा. बीजेपीचे तुमचे मनशाक आनी मुख्यमंत्र्याचे OSD काडून स्टेट इन्फॉर्मेशन करून तुमी शकना. आमी हाका स्ट्रॉंग ऑब्जेक्शन रेज करता. आनी हें सांगता आसतना म्हाका परत एकदां सांगपाक जाय की आमचो जो लिडर आसा श्री राहुल गांधी, तो सदांच सांगता की बीजेपी ही देशांतली इन्स्टिट्युशन्स, जी institutions accountability of the government, transparency in the government, in the governance आनी overall functioning of this country and the for the healthy democracy ji responsible आसा, ती इन्स्टिट्युशन्स काबार करपाचो प्रयत्न करता. आमकां खबर आसा, गाजलेलो विशय आसा सेक्युरिटी एक्सचेंज बोर्ड ऑफ इंडियाची जी चेअरमॅन आसा बूच म्हणून, तिजो इन्वॉल्वमेंट विथ the Adanis आनी then the rigging, then the overall Adani scam where Enforcement Directorate is silent, हे फ्रेश आसा आसतना अशें जेन्ना कनेक्टेड अदानी कनेक्टेड जेन्ना बुचाक सेबीन घाले थंय कितें जाल्यार ती परिस्थिती पळयला, जाल्यार बीजेपीक कनेक्टेड आनी मुख्यमंत्र्याच्या ऑफिसाक कनेक्टेड मनशाक स्टेट इन्फॉर्मेशन कमिशनर अपॉइंट करप जाल्यार म्हाका दिसता हाजे वयल्यान एक गजाल गोंयच्या प्रत्येक मनशान घेवपाची गरज आसा मेसेज, ती म्हणल्यार बीजेपी एक करप्ट गव्हर्मेंट. कित्याक जर बीजेपी करप्ट नासले जाल्यार ते पयलीं म्हणल्यार RTI sabotage करचे नासले, दुसरें म्हणल्यार इन्फॉर्मेशन दामपा खातीर आपले मनशांक हाडून स्टेट इन्फॉर्मेशन कमिशनर म्हणून थंय ऑफिसान बसोवचे नासले. State Information Commissioner is a quasi judicial authority, तो एक एपिलेट ऑथॉरिटी. ताजेर जेन्ना सरकारा कडल्यान अन्याय जाता, इन्फॉर्मेशन दामलें वता, इन्फॉर्मेशन डिनाय केलें वता जे कायद्यान तांकां मेळपा जाय नागरिकांक, तेन्ना एक अपिलेट ऑथॉरिटी म्हणून स्टेट इन्फॉर्मेशन कमिशनरा कडेन वता. जाल्यार तोच जर बीजेपीचो मेंबर आसलो आनी तोच जर मुख्यमंत्र्याचो जर कार्यालयान काम करपी एम्प्लॉई आसलो जाल्यार कसो न्याय मेळटलो सामान्य मनशाक?